नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने नवापूर शहरातील वनिता विद्यालयात व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला. यावेळी वनिता महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. जिल्हा संघटक विक्रम छगन गावित यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वनिता महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका LK Patil, पर्यवेक्षक चंद्रशेखर बेंद्रे, BV Kapadne, AV Vasave व आदी शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. आजच्या पिढीतील युवा वर्गाने समाजात असलेल्या विविध व्यसनांपासून दूर राहावे, नशा करून आपलं जीवन नाश करू नये, व्यसन केल्यावर त्याचे दुष्परिणाम काय असतात अशा विविध विषयांवर उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी विविध पोस्टर चित्रां.